पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये eknath shinde यांचं नाव नाहीये, शिवसेनेच्या पत्रिकेमध्ये ajit pawar यांचंही नाव नाहीये आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे.
निमंत्रण पत्रिकेच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील, माननीय eknath shinde साहेब असतील, अजितदादा असतील, या संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो. पासेस हे प्रत्येक पक्षानं छापावे, त्याची नोंद पोलीस स्टेशनला करावी आणि आपापल्या कार्यकर्त्यांना जे इच्छुक आहेत त्यांना आणावं, हा निर्णय झालेला होता. त्याच्यामुळं NCPनं जे छापलेले आहेत त्याच्यामध्ये जर अजितदादांचं नाव टाकलेलं आहे आणि आम्ही हा फॉर्मॅट शासनाचा फॉर्मॅट म्हणून वापरलेला आहे. बघा तुम्ही, शिवसेनेनं जी निमंत्रण पत्रिका छापलेली आहे शासनाचा फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे NCPने असं केलं, आम्ही असं काय केलं नाही, याच्याबद्दल काही मला अर्थ आहे असं वाटत नाही. आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ही शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केलेली आहे.